श्रीराम समर्थ. मी दत्तात्रय बंडू ननवरे, बॅच नंबर अठरा, वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी यांचा विद्यार्थी. सर्व गुरुबंधू गुरुभगिनींना श्री राम समर्थ. मी दौंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथील समतानगर या भागात राहत असून आमच्या घराशेजारी प्लव म्हणजे उतार जो आहे तो दक्षिणेकडे, दक्षिणेकडनं उत्तरेकडे आहे ह्या बाजूला आणि उत्तरेकडनं पूर्व बाजूला आहे. आणि मातीचा व्हिडिओ अगोदरच घेतलेला आहे. तर माती आमच्या इथे संमिश्र प्रकारची आहे. वरचा थर जो आहे तो काळ्या मातीचा आहे, दुसरा थर जो आहे तो पांढऱ्या मातीचा आहे, त्याच्यानंतर पिवळसर माती आहे आणि त्याच्यानंतर हिरवट तांबडट माती आहे. सर्व प्रकारचे लोक राहतात, म्हणजे व्यावसायिक लोक राहतात, शिक्षक लोक राहतात. आमच्या भागामध्ये संमिश्र प्रकारचे लोक राहतात, व्यवसाय करणारे राहतात, नोकरी करणारे राहतात, संरक्षण दलात काम करणारे राहतात, नोकर वर्ग काही राहतो, काही मजूर राहतात. अशा प्रकारे आमचा भाग हा सर्व समृद्ध आणि विविधतेने नटलेला आहे. श्रीराम समर्थ.